नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस एप्रिल सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जसं आपण सांगितल्याप्रमाणेच पहाटेपासून विदर्भाच्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस सक्रिय झाला, जो की हळूहळू यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया असा पुढे सरकत गेलेला आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा पावसाच्या नोंदी झाल्यात आणि सकाळी सकाळी आत्ता साधारणतः गोंदिया, भंडाऱ्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये, नागपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये हलका पाऊस आहे. यवतमाळ, चंद्रपूरमध्ये सुद्धा ढगाळ हवामानासह हलके थेंब क्वचित एखाद ठिकाणी आहेत. उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा ढगाळलेलं वातावरण जरी असलं तरी सध्या विशेष पावसाचे ढग दिसत नाहीत. आणि जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या ठिकाणी चंद्रपूर, यवतमाळ विखुरलेला हलकासा पाऊस होईल. यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती ठिकाणी सुद्धा एखाद्या भागांमध्येच हलका गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. स्थानिक ढग तयार झाला तर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या एखाद्या भागांमध्ये हलका गडगडाट होईल. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी सुद्धा विशेष पावसाची शक्यता नाही. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडच्या भागामध्ये हवामान कोरडे राहील. नंदुरबारकडे सुद्धा विशेष पावसाची शक्यता नाही. कोकणात पाऊस नाही आणि उष्णतेची लाट मात्र कोकणात सक्रिय होणार आहे. मुंबई आणि आसपासचा भाग असेल, पालघर, ठाणे या ठिकाणी उष्णतेची लाट पाहायला मिळेल. मुंबईच्या आसपास तापमान साधारणतः अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतंय, तर ठाण्याच्या अंतर्गत भागांमध्ये, रायगडच्या अंतर्गत भाग आणि पालघरच्या अंतर्गत भागात तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा तापमान बेचाळीस त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचेल, म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. जळगावच्या आसपासच्या भागांमध्ये त्रेचाळीस, अकोल्याच्या आसपास त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास जाईल. मालेगाव बेचाळीस, सोलापूर बेचाळीस त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.